नमस्कार, indradhanushya या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला लातूरमधील एक वेगळं व्यक्तिमत्व येत आहे. 81 वर्षाचे हे तरुण आहेत. 1945 पासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करतात. गेल्या जवळपास 40-45 वर्षापासून विश्व हिंदू परिषदेचं त्यांच्याकडे काम आहे आणि अनेक विषयाचा अभ्यास असणारा व्यक्ती. राम मंदिर हा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आणि या विषयात गेल्या 40-45 वर्षात त्यांनी जे केलेलं काम आहे त्याला सॅल्यूट. म्हणजे ते संगणकीय विषयात एकदम तज्ज्ञ, सगळ्या याद्या, गटपट रचना, सगळ्यांची नावं, संपर्क यातला ग्रेट माणूस आहे. आणि एकूण आता 22 तारखेला जो प्राणप्रतिष्ठा सोहळा होतोय, खरंच नव्या पिढीला राम मंदिराच्या बद्दलची थोडी तपशील हा माहितीच नाही आहे. हा सगळा तपशील या विभूतीकडनं आपण जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
मी जो उल्लेख केला की राम मंदिर आता प्राणप्रतिष्ठा होती आहे, हे सगळं नवं लोकांना माहिती आहे, पण नेमकं त्या अयोध्येची लढाई किंवा अयोध्येमध्ये त्या बाबरी मशिदीची जे काही स्थापना झाली वगैरे झालं ना, तर काय घटना काय होती, कशामुळे हे झालं आणि किती लढाया झाल्या, जरा तुम्हाला सांगा ना तपशील आमच्या दर्शकांसाठी.
आता अयोध्येत पहिला हा हल्ला होऊन तोफा लावून मंदिर पाडलं मूळ, त्याला आता 498 वर्ष झाली. त्याच्यानंतर हिंदू स्वस्थ कधीच नव्हते असं आहे. मुस्लिम आक्रमण सुरू झाल्यापासून प्रत्येक देश हा त्यांना बळी पडत गेला, फक्त हिंदुस्थान कधीच नाही बळी पडला. आणि हिंदुस्थानात त्यांचं एक छत्री अंमल कधीच होऊ शकला नाही. याच्यामध्ये 498 वर्षात 78 वेळा मोठ्या लढाया झाल्या.
बर,
78 वेळा. काही काही वेळेला 1.5-1.5 लाख, 3-3 लाख हिंदू
मारले गेले.
मारले गेले. एकदा तर अगदी पहिलं आक्रमण जेव्हा झालं होतं तेव्हा राजा सुहेल देवने ते असं अलगद भिरकावून लावलं होतं, ते कोणीच छापत नाही.
हम्म
हिंदूंचा जय छापण्याचा इतिहास आपल्याकडे नव्हता. दुर्दैवाने काँग्रेसचं शासन, पहिले मौलाना अबुल कलाम आझाद, त्यांनी सगळं इस्लामीकरण केलं.
हम्म
असो, एक तर राणी राजमती हिनी 3000 महिलांची फौज घेऊन विजय मिळाला होता, ताब्यात ठेवलं होतं, पण 8 दिवसांनी ते पडलं.
अच्छा. हम्म.
असा रक्तरंजित सगळा इतिहास आहे.
येत असं आहे.
सगळ्यात शेवटचं 90 साली जे मुलायम सिंगनी गोळ्या घातल्या ते सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर.
त्यावेळेला जगात पहिला इतिहास असा निर्माण झाला की ते समोरून गोळ्या घालतायत, रामभक्त पुढे चालतायत, एकाच्याही पाठीत गोळी नाही, सगळ्यांच्या छातीवर आहे.
वा. हम्म.
आणि ह्यांच्या मृत प्रेतांना रेतीच्या गोण्या बांधून शरू नदीत टाकलं, शरू लाल झाली, सगळेजण म्हणतात असं. त्याच्यानंतर 92 साली मात्र मुलायम सिंग नसून कल्याण सिंगचं सरकार आलं आणि कल्याण सिंगनी सांगितलं मी काहीही झालं तरी गोळीबाराचा आदेश देणार नाही.
बरोबर. आता काका थोडं तुम्हाला डिस्टर्ब करतो की तुम्ही जो सांगितला 498 वर्षाचा इतिहास, हां, हे 90 साली नेमकं काय झालं होतं की ज्याच्यामुळे लोक तिकडे गेले होते?
हो हां, विश्व हिंदू परिषदे आत्तापर्यंत सगळ्या लढाया आपल्या या पराजित आपण होत गेलो.
बरोबर.
फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विश्व हिंदू परिषदेने जेव्हा कामाला सुरुवात केली त्याच्यानंतर आपण फक्त विजय मिळवत गेलो. ह्याचं कारण असं की त्यांनी अत्यंत सुनियोजन पद्धतीने काम केलं. पहिल्यांदा त्यांनी तामिळनाडूमध्ये जे धर्मांतरण झालं आणि मुस्लिम करण्यात आलं हिंदूंना, तिथपासून त्यांनी खवळून जे काम चालू केलं ते पहिल्यांदा गावोगावी एक एक वीट अयोध्येला पोचवायची आणि प्रत्येकाला वाटलं की माझी वीट तिथे आहे,
अच्छा.
हे माझी आणि माझी अयोध्या माझा राम, हे सगळ्या गावभर पोचलं. एक छोटंसं उदाहरण सांगतो. एक छोटी यात्रा लातूरच्या जवळच जेव्हा कव्याला चालली होती
हम्म.
तेव्हा तिथल्या एका गरीब मजूर महिलेनी ती पटकन झोपडीत गेली, काहीतरी आपण द्यायचंय, सापडलं नाही काही.
हम्म.
तिने मंगळसूत्राची अर्धी वाटी सोन्याची ही त्याच्यात घातली, हे माझ्याकडनं. म्हटलं बाई हे नाही, ती म्हणे नाही, दिलं दाम घेतलं जाम, पुढच्या जन्मी बसवा, हे मी रामासाठी दिलेलं आहे, हे माझं आहे, माझ्या मालकीचं आहे.
हम्म. हम्म. किती लोकांच्या भावना ना. होय.
आम्ही गेलेलो त्यातनं.
खरं आहे.
रामासाठी जेव्हा रथयात्रा होती चाकूरला, त्यांनी गुळाच्या पोळ्या बनवल्या होत्या आणि भाकरी बनवल्या होत्या.
हम्म.
त्या भाकरी अशा थापल्या होत्या तर त्याच्यात अक्षरशः राम राम म्हटला होता.
हम्म. अरे बाप.
माझ्या डोळ्यात पाहिलं.
नाही, आता हे जे खरं आहे.
रामाची कृपा आहे.
नाही, तुम्ही जे म्हणालात की आता 90 साली हा सगळ्या आपण विटांचा विषय झाला, पण
त्याच्या आधी गंगाजलाच्या कृपा, हां, त्या यात्रा होत्या.
गंगाजल हे केलं होतं, बरोबर आहे. आणि हे जे होतं ना, मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे, असे आरोप होत होते.
हा
ते काय होतं की मंदिर वही बनाएंगे यासाठीचं जे एक देशभर वातावरण झालं ते कसं केलं होतं?
हो, असं आहे. रामच काल्पनिक आहे इथपासून सुरुवात केली होती.
बरोबर,
राम सेतू काल्पनिक आहे इथपासून सुरुवात केली होती. त्याच्या नासानी हे उपग्रहावरून हे केली. रामाचा जन्म जिथे झाला त्याची सुईण कोणत्या हॉस्पिटलनी प्रमाणपत्र दिले इथपासून सगळ्या गोष्टी झाल्या, सगळ्यांना विदित आहे.
माहीत, बरोबर
परंतु मंदिर वही बनाएंगे ही जी शपथ घेतली होती ही सगळ्या हिंदूंची शपथ होती,
बरोबर.
एकाची कोणाची.
कोटी कोटी हिंदू जनता हम द्वार उठाकर मांगेंगे, हाँ, सौगंध राम की खाते हैं मंदिर वही बना.
हा, वही बनाएंगे बस. तर अशा पद्धतीने सगळ्या देशभर झालं होतं. आणि कारसेवा 90 झाली जेव्हा झाली तेव्हा परिंदा भी पर नहीं मारेगा असं मुलायम सिंगची घोषणा होती.
हा,
मी स्वतः झाशीमध्ये अटकेत होतो. झाशीमध्ये 1.5 लाख होते. तसे काही जण तर म्हणजे अशोकजी सिंगल वगैरे काही आधीच का अयोध्येत जाऊन बसले होते.
बसले होते.
आणि कारसेवा त्यांनी तिथे त्या दिवशी सुरू केली. सुरू केल्यानंतर ज्यांनी ज्या गोळ्या घातल्या तुम्हाला ते सगळं सांगितलं, सगळं माहिती झालं.
होय,
परंतु <clears throat> त्याच्यानंतर वातावरण इतकं पेटलं की मुलायम सिंग गडगडले आणि कल्याण सिंग आले.
बरोबर.
कल्याण सिंग आल्यानंतर त्यावेळेला मात्र आपले नरसिंहराव पंतप्रधान होते आणि ते पूजा करत बसले.
होय होय.
आणि गृहमंत्री शंकरराव चव्हाणांनी मात्र गोळीबार करा असा आदेश देऊन सुद्धा कल्याण सिंगनी तो दिला नाही. आणि तिथे असलेले आम्ही सगळे लोक होतो, तिथे असलेले मिलिटरीचे लोक आणि पोलीस सुद्धा म्हणायचे नाही तुम्ही पाडाच एकदा, आत्ताच काय होईल ते होईल, परत होणार नाही बरं का.
हम्म.
आम्हाला तर 8 दिवस होता मुठमुठ रेती फक्त घालायची, बाकी काहीच करायचं नाही. परंतु ते जे कारसेवक जे उफाळले काही, त्यांनी तिथे जे कुंपण केलं होतं तारेचं, त्याचे खांब उपटून काढून तिथे मारून फोडून ते सगळं पाडलं. नुसतं पाडलं नाही तर ते 3 तासात सगळ्यांनी शरयू नदीत समर्पण केलं.
होय.
आणि तिथल्या तिथे रामललाची एक मूर्ती स्थापन करून मंदिर छोटंसं करून मोकळे झाले. फार मोठा इतिहास.
तर बघा, आता ह्याला मोठा इतिहास आहे. तुम्ही म्हणला तर काय, न्यायालयीन लढाई झाली आणि न्यायालयाने निकाल दिला आणि आता तिकडे मंदिर होत आहे.
हो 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 हो
22 तारखेला प्राणप्रतिष्ठा होतीये. तर हे जे आता मंदिर होत आहे ह्याचं वेगळेपण काय जगात हिंदूंच्या विषयामधलं, याचं वेगळेपण काय?
हो. हा, वेगळेपण असं आहे की आत्ता ह्या 22 तारखेला नुसते भारतातले नाही तर 22 मुस्लिम देशामधले लोक तिथे प्रतिनिधी हजर राहणार.
हम्म. बर.
नंबर 1. 9 मोठ्या मुस्लिम देशामध्ये आत्ता मंदिरांची बांधकामं चालू आहेत.
बर.
पुढच्या महिन्यामध्ये एक मोठं मंदिर दुबईला होत आहे, मी ते कंप्लीट होत आलेलं आहे, ते होत आहे आणि तिथे नरेंद्र मोदीच जाणार आहेत बरं का.
बर.
इंडोनेशियाच्या राजकुमारींनी पुन्हा हिंदू धर्म स्वीकारल्यामुळे 50,000 लोकांनी तिथे परत हिंदू धर्मात प्रवेश केलेला आहे. जगभरामध्ये विशेषतः रशिया, त्याच्यानंतर इंडोनेशिया, कंबोडिया, अमेरिकेत तर एक त्यांनी गावच राम अयोध्या बरं का, आणि ती रामाची नोट छापली आहे आणि त्यांनी रामाचं आमचं राज्य असं त्यांनी तिथे स्थापन केले.
अमेरिकेमध्ये पण मला वाटतं काय. अच्छा. बर.
एक आहे गावच ते, हां नोट, त्याचा पंतप्रधान रामाचा हे प्रतिनिधी म्हणून तो.
हम्म. अच्छा. बर.
असं सगळ्या जगभरात आता कमीत कमी 5 लाख लोकांनी हिंदू धर्मात परत प्रवेश केलेला आहे. आणि आता येत्या भराभर तुम्हाला लक्षात येईल की मुस्लिमांची सिंधोपसिंधी चालू आहे. कालच इराणनी पाकिस्तानवर हल्ला केला आहे, कारण शिया सुन्नी वाद आहे.
हल्ला केला. बरोबर.
असं सगळीकडे होणार आहे बरं का. सुंद आणि उपसुंद एकमेकांची डोकी फोडणार आहेत आणि परत हिंदू धर्माची चालना सगळ्या जगभर होणार आहे.
आता एक दुसरं, अयोध्या हे पर्यटन केंद्र म्हणून विकसित होईल असं म्हटलं जाते.
हो, ऐका,
काय होईल असं वाटतं तुम्हाला? हम्म.
काशी कॉरिडॉर केल्यापासून गेल्या 2 वर्षामध्ये 13 कोटी लोकांनी काशीला भेट दिली आहे.
बर.
आता तिरुपती बालाजी मागे पडायला लागलं. जगातला नंबर 1 तर तिरुपती बालाजी होतं, ते आता मागे पडायला लागलं. आता काशी आणि अयोध्या झाल्यावर अयोध्येला इंटरनॅशनल विमानतळ केलेलं आहे आणि ते आता पुढे फार मोठं करत आहेत.
होय.
तिथला रेल्वेचा पूर्ण कायाकल्प केलेला आहे, अयोध्येचा पूर्ण कायाकल्प झालेला आहे आणि ते इतकं सुंदर केलेलं आहे की फक्त 5,000 कोटी रुपये सरकारने खर्च केले तर 50,000 कोटीचं उत्पन्न झालंय.
बापरे.
आणि जे सगळ्या हिंदू धर्मातल्या लोकांनी तिथलं मंदिर व्हावं म्हणून 800 कोटीचा संकल्प केला होता, प्रत्यक्षात 3200 कोटी जमा झाले. त्याच्या एक नुसत्या व्याजातनं हे आत्तापर्यंत बांधकाम चाललंय आणि पुढे त्यांचा ओघ चालूच आहे. म्हणजे लातूरमधून आम्ही जे आता 2800 लोक तिथे जाणार आहोत, 2800 लातूरमधून जाणार आहे.
2800 जण जाणार तुम्ही? अरे बापरे, मग हे कधी जाणार तुम्ही?
असं आहे, लातूर हे म्हणजे 92च्या कारसेवेच्या वेळेला पूर्ण भारतात पहिला क्रमांक होता.
काय सांगताय? बर.
जिल्हा धरून लोकसंख्याच्या मानाने गेलेले लोक 7,500 लोक आम्ही गेलो होतो.
हा, एक जिल्हा म्हणून. हो हो.
2,500 महिला होत्या, 100 सभा सौ परचुऱ्यांनी घेतल्या होत्या आणि सगळ्या खेड्यापाड्यात गरीब मजदूर लोक आलेले होते बरं का, किसान, तरुण सगळे लोटले होते.
बर. बापरे.
7,500 आम्ही तिथे गेलो होतो.
बर.
आता सुद्धा आम्ही 2800 चाललेलो आहे, कारण 5 रेल्वे काढल्या असत्या तरी कमी पडल्या होत्या. ही म्हणले जास्त त्रास तुम्ही द्यायचा नाही. योगी आदित्यनाथ पंतप्रधान सगळ्यात छाटा असं काय स्वतःच्या पैशाने.
हे सगळे स्वतःच्या पैशानी जात आहेत. वा.
तेव्हा आम्ही राम तिकिटावर गेलो होतो बरं का, आता नाही, कारण तेव्हा लुटारूंचं सरकार होतं, आता आमचं आहे.
बरोबर बरोबर. येस.
त्याच्यामुळे आम्ही आमच्या पैशाने सगळेजण अगदी स्वतःच्या खर्चाने.
वा.
आणि त्याच्यामध्ये आम्ही जे रेल्वेला आत्तापर्यंत आम्ही 22 लाख रुपये भरलेले आहेत फक्त ते डिपॉझिट, आणि बाकीचे तिकिटाचे अजून भरणार सगळे पैसे.
अच्छा. अच्छा.
तर ते डिपॉझिट आम्हाला नंतर परत मिळतं जर रेल्वेचं काही नुकसान झालं नाही तर. ते आम्हाला 3-4 महिने, ते सुद्धा आम्ही परत घेणार नाही रामाला.
बरोबर बरोबर आहे. वा. हां. बर. हम्म.
हां, अशी सगळ्यांच्या भावना आहेत. काय सांगायचं.
नाही, तुम्ही आता जे जे म्हणालात ना की ह्या सोहळ्याला एकूण जगातले लोक येतील, हां, आणि हे पर्यटन केंद्र म्हणून विकसित होणार आहे.
हो
हां.
हो
पण एक मला सांगा, रामाचं आपल्याकडे म्हणजे अनेक, तुम्ही जे अगदी सुरुवातीला उल्लेखही केला की रामच नव्हता, इथपासून सगळ्या गोष्टी झाल्या, आता सगळीकडे राम आहे.
हो हो हो.
हे काय आहे रामाचं महत्व म्हणजे काय?
असं आहे, रामासारखा जगात कोणीच झाला नाही, सगळे मान्य करतात. कारण केवळ पित्याने वचन दिलं होतं आईला, तिने सांगितलं वनवासात जा म्हणून हा राज्याभिषेक सोडून वनवासात निघाला. भरताला ते मान्य नव्हतं, भरतानी तर आईशी बोलणं टाकलं.
होय.
भरत तिथे चालत येणार म्हणून तो म्हणला, अरे बाबा लक्ष्मणाला, अरे त्याच्या पायाला काटे टोचतील, जरा रस्ता बघून घे, तो येणार आहे आता. इतकं त्यांचं प्रेम असं जगात अद्वितीय आहे. अहो रामाच्या काही काही गोष्टी ते इतक्या मजेदार आहेत. असं आहे, त्याला एकदा लक्ष्मणाने विचारलं, तुम्ही अजून लढाई जिंकायची आहे, त्याच्या आधी तुम्ही बिभीषणाचा राज्याभिषेक केला आणि मग तुम्ही त्याला बसवणार असं सांगितलं, पण उद्या जर हा जर लंकापती तुम्हाला शरण आला तर तुम्ही काय करणार?
होय. हम्म.
ते म्हणले त्यात काय काळजी करायचं करणे, अयोध्या माझी आहे, मी त्याला देऊन टाकेन.
हम्म.
रामासारखा जगात कोणीच झाला नाही, कोणीच नाही.
वा.
आणि आता पुढची आहे मथुरा काशी बाकी आहे.
हां.
मथुरा पुढच्या वर्षात होणारच आणि कोर्टाच्या माध्यमातूनच होणार. पुढच्या वर्षी आम्ही सगळे उज्जैन मथुरा दिल्लीला जाणार जाणार बरं का. आणि काशी जेव्हा होईल, काशी हे विश्वनाथाचं आहे, त्याचा तिसरा डोळा उघडला की मग बघा जगात काय काय होते ते. त्यामुळे तुम्ही आता हे रामाचं जे आहे ना ते शब्द पलीकडते, ते सगळ्या जगात सगळ्यांना पाठ आहे, मी सांगणं तर काही अर्थ नाही.
नाही, पण आता ह्या सगळ्या अशा सोहळ्याच्या प्रसंगामध्ये बघा, आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रात खरं तर, हां, म्हणजे ते एक आव्हाड काय म्हणतात, राम मांसाहारी होता. हां, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते भालचंद्र नेमाडे काय म्हणतात की काय आहे वाल्मिकी रामायणात कशाला, जगात 200 प्रकारची रामायण आहेत आणि हे सगळं काल्पनिक आहे, मग सगळं हे व्हायला पाहिजे अशा पद्धतीचं बोललं जातं.
<laughs> हो
असं जे एकूण आपल्याकडे अति लोकशाहीमुळं हां कोणी उठतं शिव्या देतं, हे जे अति लोकशाहीकरण आहे ह्या संबंधामध्ये आपल्याला काय वाटतं, काय व्हायला पाहिजे?
हो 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 असं आहे. एक मजेदार गमत सांगतो. एक महाराजांनी असं सांगितलं त्यांच्या कथेमध्ये की हत्ती जर गावात आला तर लोक त्याला वंदन करतात, कारण तो गणेशाचं प्रतीक आहे म्हणून.
हम्म. हम्म.
हत्तीवर कुत्रे भोकत असतात, पण ते हत्ती जेव्हा मागून भोगतात, हत्तीला त्याचं काही घेणं देणं नसतं, मागून भोकत असतात.
हम्म. बरोबर.
ते कुत्रे त्याच्यावर का भुंकतात? ते हत्तीला भुंकत नाहीत, त्याला हे लोक का नमस्कार करतात म्हणून भुंकतात.
<laughs> क्या बात है.
हा, पण त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. तसं हे आता हे जे आत्ता महाराष्ट्रात चालू आहे ते कुत्री मांजरी जशी आपसात भांडत असतात त्याच्याकडे सिंह लक्ष देत नाही, <laughs> तो फार चिल्लर समजतो.
हम्म.
तसे लोक यांना चिल्लर समजतात. त्या जितेंद्र आव्हाडला तर त्यांनी तारे तोडल्यावर लोकांनी चोपलाय चोपलाय.
होय.
त्याच्यामुळे हे आता टिकणार नाही, हे कोणी त्याचं काही ऐकून घेणार नाही आणि सगळ्यांचा आवाज क्षीण झालेला आहे. फारुख अब्दुल्ला आणि कपिल सिब्बल जर रामधून गात आहेत, अजून काय पाहिजे दुसरं?
होय.
आणि हे होणारच आहे. हे आता परत तिकडे वाटचाल चालू झाली आहे. पुन्हा फुग्याच्या बाया येतात, चक्र नेहमी क्रम हा. त्याच्यामुळे आता चांगलं वागायची सुद्धा फॅशन येणार आहे.
वा.
<laughs> होत राहत.
<laughs> वा. धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.